या बाप कुठी गेला, चौऱ्याच्या गळावर टपर ठोकू ठोकू मेला. अरे बोला
आणली बकरी बांधली खुटाले, खाय हो बकरे बोरीचा बाला, लात मारू सरका केला, तुया गुरु माया चला. एक नमन कडे पार्वती हर
गाण्यावाल्या दादा रे, गाण्याले गळा देजो, गाण्याले गळा देजो, नाहीतर डावी बाजू घेजो. अरे बोला.
तयारी पूर्ण ओके आहे म्हटलं. बैल गेले सर्व बांधून तयार आहे. हो, शिले साहेब आले.
पूजेची तयारी झाली का सर्व?
संभा करते नवस. हर
हर महादेव.
भाव करा कॉल एक वेळा.
दारा बैल लागला पोनगाडा, पोनगाड्याची आणली माती, थे दिली गुरुच्या हाती, गुरुन घडवला नंदी, थोनेला तोरणामध्ये मागून दिसे हिळा पिळा पडून दिसे आणि तारा. एक नमन कडे पार्वती हर महादेव.
मामू किधर है? तीन.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा, त्रिशूल डमरू हाती, संगे असे पार्वती हो, त्रिशूल डमरू हाती, संगे असे पार्वती हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा.
मी कीर्ती चिंतामणी, अधीक्षक, मध्यवर्ती कारागृह. आज दरवर्षीप्रमाणे आमच्या मध्यवर्ती कारागृह अमरावती येथे बंद्यांमार्फत बैलाची सजावट केल्या जाते आणि बैलपोळा मनवला जातो आणि यामध्ये आम्ही बैलांना सजावट करून त्यांना नैवेद्य, त्यांची पूजा केली जाते. बंद्यामार्फतसुद्धा त्यांची पूजा केली जाते व आमच्या लाईनमध्ये जे स्टाफ राहतात तिथे ते बैल फिरवले जातात व त्यांना नैवेद्य दिला जातो. तरी हा खूप उत्साहाचा आपल्या भारत देशाचा सण आहे, कारण भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि बैलांना आपण आज नंदी किंवा महादेवाचं एक वाहन म्हणून त्याचं पूजा केली जाते. आणि जे शेतात काम करणारे ओपनचे बंदी असतात त्यांना हा सण साजरा करताना त्यांच्या गावात असल्यासारखं, त्यांच्या शेतात असल्यासारखं असं भासतं. त्यामुळं आमच्या परिसरामध्ये आमच्या सर्व कारागृहाचे अधिकारी, कर्मचारी, बंदी मिळून हा सण साजरा केला जातो. तरी यावर्षीसुद्धा आम्ही हा खूप उत्साहात साजरा केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.